आणि मला बोल तुम्ही सांगायचं नाही आज बघा सात तुमचा बघा काय बोलतात गौरवीची बोवानी काळ केली कारण आयोजकांनी दहा मिनटं दिले दहा मिनिटात जे काय बोलणार ते काय बघावं गौरवीची काळजी माझ्या गौलवीचा विषय काय होता तुमच्या मित्रा माझ्या गवळीनंतर विषय काय होता मी राधा बोललेला नाही अजिबात गवऱ्याची गवळ या गवणीच जर तुम्हाला भेट समजत नसेल तर व याच्यापेक्षा गौरवणी हात घालायचा नाही अजून काय बोलले आणि मी सुंदर बोललं गेले होते गोवा राधी उत्सवात गोवा ही असं काही नगर म्हणजे लोक प्रशिद्ध घेतात त्या लोकांचं मनोरंजन करायचं म्हणून नको ते बोल काही गोवा जमत नाही हा पहिली गोष्ट गोवा आणि गोवानी काय किती घेतला माझ्या वारीमध्ये सत्तर समारंभ असूनही वेळेच्या आतमध्येच माझा कार्यक्रम संपवला यांचं कसं आहे दुसऱ्याच सांगे गमत नाही हा अव हाऊ केवढ बरोबर ना अव हाऊ केवढ आहे एवढा असा यावर अजून तो आणले तो हा म्हणून बोल म्हणतो तुमच्याकडे अजून गुडघ्यात आहे आपण समोरच्या शाळेचा

बरो हे शंकर आणि पार्वतीचं वाटत प्रश्न विचारते आणि शंकर त्याच उत्सव येणार नाही शक्ती बाबाून येत नाही बुवा हे लक्षात ठेवा तुमच्या कुटुंबा विचार थोडी लिहून गेला म्हणून म्हणून जमत नाही त्याच्यानंतर

स्वतःच्या गौरवत काय म्हणतात बघा यांची लेखणी बघा लेखनी बघा दुसऱ्या स्वतःच्या गौरवित लेखनी बघा कृष्णामणी यातना बोगत होता बोली काय हो बोली काय बोलानी बो कृष्णाने यातना भल्या नव्हत्या राधेनं भोगल्या होत्या आणि बोहा राधा कधी मथुरेला गेली नव्हती yeah. हा राधा कधी मथुरेला गेलीच नव्हती शास्त्र बघा yeah. इतिहास आणि बोवा माझ्यासमोर बो, बाली करा या ओपनला बेटा मग बघा ओपनला ओपन बघा हा कशा प्रकारे बाली करतो हा शाळे एक गाणी घेतो बघा बॉनी मला प्रश्न विचारला होता बॉनी प्रश्न विचारला होता कोणताही जप तप उपाय न करता कोणत्याही प्रकारची लागवड किंवा मशागत न करता शेतीत धान्य पेरले ढग प्रकट न होता आकाशातून रत्नांचा पाऊस पडला असा एक होऊन गेला।, गेला त्या त्याचं नाव काढवा आमच्या वाचनात जे आलंय आमच्या वाचनात जे आलंय ते आम्ही आज या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतोय बा जर मान्य असेल तर मान्य करून घ्या बा उत्तर असं आहे तुमचं तर तो एक वीर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय तो एक वीर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय त्यावेळी गोवा आकाशातून गाड्या पडल्या त्यावेळी गोवा आकाशातून गाला पडल्या त्या चमकत होत्या त्या रत्नासारख्या चमकत होत्या की त्याला रत्नाची उपमा दिली गेली आहे गोवा हे उत्तर प्रश्नाचं उत्तर आहे आणि

yang पल्या पल्या itu पल्या याला